घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून श्री रेवणसिद्ध भक्तनिवास उद्घाटन आमदार सुहास बाबर यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर येथील भक्तनिवास शुभारंभ प्रसंगी आमदार सुहास बाबर हे बोलत होते. काय म्हणाले पाहूयात.
महाशिवरात्रीनिमित्त मतदारसंघातल्या सगळ्या भाविकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. महाशिवरात्रीचा मुहूर्त साधून 2 वर्षापूर्वी सुरू झालेल्या भक्तनिवासच्या बांधकामाचं काम आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. जवळपास 2 कोटी रुपयाचा निधी अनिल भाऊंच्या माध्यमातून 2 वर्षापूर्वी मंजूर झाला होता आणि एक खूप मोठं शक्तिपीठ आपलं हे या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आहे. नवनाथांपैकी एक या ठिकाणी आपले नाथ आहेत आणि दर्शनाला अनेक भागातून लोक किंवा परराज्यातून येणाऱ्या लोकांची व्यवस्था व्हावी म्हणून या हेतूनं या मंदिराच्या शेजारी एक भक्तनिवास व्हावा हा हेतू होता आणि 2 कोटी रुपये म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीचं एक भक्तनिवास या ठिकाणी आपण सुरू करतोय. आज त्याचं काम जवळपास पूर्ण झालंय. सिव्हिल वर्क ज्यावेळेला पूर्ण झालं त्यावेळेला सुरेश भाऊ शेंडे आमच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक या देवावरती श्रद्धा असणारे अनेक भक्तगण ज्यांनी या मंदिराला जे भक्तिनिवास बांधले त्या भक्तिनिवासमध्ये फर्निचरचं काम ते लोकवर्गणीतून पूर्ण करून देऊन आज ते भक्तिनिवास सुस्थितीत उभा राहिले आणि आता त्याचं काम पूर्ण झाले. आता त्याचा शुभारंभ झालाय. परराज्यातून येणाऱ्या, परगावातून येणाऱ्या भक्तांना पहाटे ज्यांची अभिषेक असतो, पूजा असतो, त्या सगळ्या लोकांची राहण्याची व्यवस्था या निमित्तानं या ठिकाणी पूर्ण होते आणि या भागाचा विकास व्हावा या हेतूने एक मोठं काम होते. भविष्यामध्ये हे देवस्थान आणखीन कसं मोठं होईल यासाठी लागणारी सगळी मदत करण्याचं अभिवचन मी आज या कार्यक्रमानिमित्त दिलेलं आहे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.